एकदा आंदोलन संपू द्या, त्या चिचुंद्रीकडे बघतोच असं म्हणत जरांगे पाटलांनी नितेश राणेंना सज्जड दम भरला. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनावर मंत्री नितेश राणे यांनी टीका केली. जातीच्या नावाने हिंदूंमध्ये फूट पाडली जात असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं. जरांगे यांच्या आंदोलनाला आमदार रोहित पवारांचे लोक रसद पुरवत आहेत असं राणे यांनी म्हटलं. नितेश राणे यांच्या आरोपानंतर वातावरण चांगलंच तापलं. जरांगेंनी शिवराळ भाषा वापरून नितेश राणेंचा पाणउतारा केला. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून प्रामुख्याने आमच्या फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांची अगर बदनामी करण्याचं कोण कार्यक्रम करत असेल तर मला असं वाटतं ती सगळी माहिती सरकार म्हणून आमच्याकडे आहे. कोण पेट्रोलसाठी कोण पैसे देत आहे.
तू एक काम कर, तू 96 कोळीचा 9 काढून टाका, 6च राय, मग कवर चाटेव नेत्याची रातभर चाटेव. त्याला असा लाल करतो ना एखाद दिवशी, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटायचं ना आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या आता मी कोली तो टोळ्या कोट टोळ्या सगळं माहिती मला तो कुंडली. कोण म्हणलं? चिचुंदरी. अंगावर एक बी केस नसलेली चिचुंदरी लाल दिसती नुसती वळती. चिचुंदरीचा आवाज कवा ऐकला तुम्ही? त्याचा आणि तिचा सारखाच आहे, न्याऊ करते नुसती खलास. आणि लगेच हगती हगती का लगेच निघती. आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिव्या देऊ. अरे बेट्या, नेता नाही येतो आज जात येतोय 96 कोळी म्हणतो तू स्वतःला. काय आता 96 कोळीवर भंगार तू? नेता बाप नाही तो, समाज बाप येतो. 96 कोळीतला 96 कोळीच असं असतं. 96 कोळी ही मायबाप त्याची जनता असते, नेता बाप नसतो त्याचा 96 कोळीचा. तू एक काम कर, तू 96 कोळीचा 9 काढून टाका, 6च राय, मग कवर चाटेव नेत्याची रातभर चाटेव. आता मी दादाला काही बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काही बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा तो काय संबंध? तू काय वेगळ्या बेटातला जन्मालेला आहे का? वेगळ्या बेटात पैदा झाला का तू? दादाचं अस्सल रक्त आहे ना ते, ते मराठ्याला सोडून असं कसं काय वागायला लागलं या काय की?
माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा. आता मी हे उपोषणात, तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं आणि ते नीट जर नाही राहिलं, त्याला असा लाल करतो ना एखाद दिवशी, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटेच ना, आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या आता मी कोलितो तो कोट टोळ्या. मला माहित आहे तुझी दादागिरी कुठं रे, 100ला होती ती बी उठली तुझी दादागिरी. आता लय झालं का 4-2 जहाज उचलते समुद्रात, सगळं माहिती आहे मला तुझी कुंडली, ती बी देवारा होईल लवकरच. तू मला खोल घरात घुसायला लावू नको, तुला कोणी वाजतात भेटला नसन, पण मी अस्सल शहाण्णव कोळी मराठ्यांची अशी आवला दे का तो बुडच बशील. निलेश साहेबांनी दादाने त्याला एकदा सांगाव, नसता मी परिणामाचा विचार करणार नाही. आणि दादाला निलेश साहेबाला चांगला माहिती आहे पोट्ट काय चीज आहे.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.